महत्वाची बातमी, महादेव ॲप प्रकरणी विधानसभेमध्ये चर्चा झाली. महादेव ॲप प्रकरणाची चौकशी ईडीकडून सुरू आहे. याबाबत SIT ही स्थापन करण्यात आली आहे. त्यामुळे NIA चौकशीची गरज नाही असं फडणवीसांनी सांगितलं. तर अशा ॲपवर निर्बंध घालण्यासाठी केंद्राकडे मागणी करण्याची विनंती पृथ्वीराज चव्हाण यांनी केली आहे.
जे या ठिकाणी लक्षात आणून दिलेलं आहे त्यात काही प्रमाणात वस्तुस्थिती आहे की अशा प्रकारे यातला काही पैसा एका बिल्डरकडे गुंतवला गेलेला आहे. या बिल्डरचे क्रेडेन्शियल्स देखील निश्चितपणे काही योग्य क्रेडेन्शियल्स नाही आहेत. कुठेतरी कधीतरी दाऊदशी संबंधित असलेल्या लोकांसोबत त्यांची पार्टनरशिप देखील त्या ठिकाणी दिसते. या सगळ्या गोष्टीची चौकशी आपण याच्यामध्ये करतो आहोत. आणि आपण जो मुद्दा सांगितला की त्यांना एडलवाईस सारख्या एखाद्या कंपनीने त्या ठिकाणी इन्व्हेस्टमेंट दिलेली आहे, तर निश्चितपणे याची चौकशी आपण करू.
पण मला वाटतं हा केंद्र सरकारच्या अखत्यारीतला विषय आहे आणि अलीकडच्या काळामध्ये पाच दहा वर्षामध्ये आपण बघतोय की फार मोठ्या प्रमाणामध्ये जुगाराला एक प्रोत्साहन दिलं जाते जाहिरातीच्या माध्यमातून. कोण आहे काय आहे ती वेगळी गोष्ट आहे आणि एक साधा कायदा करून हे सगळे जाहिराती बंद करता येतील आपल्याला माहिती आहे. हे आता केंद्र सरकारने करावं अशी आपण विनंती कराल का?
विकासाचा ध्यास म्हणजे.
Zee चोवीस तास.